आज होणार पैशांचा पाऊस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज बैठकीत निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. फक्त लाडक्या बहिणीसाठी 9600 अधिक 2100 रुपयाचा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावर आज जमा होणार आहे. याच्याविषयीची संपूर्ण अपडेट आपल्याकडे आत्ताच आलेली आहे. आज दिनांक 3 डिसेंबर 2024 आत्ताच सुरुवातीची मोठी अपडेट आलेली आहे. आज मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीच्या अंतर्गत फक्त बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा निर्णय जो जो आहे तो झालेला आहे. आता हा निर्णय नेमकं काय झाला आणि ही बैठक कुठे पार पडली याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत पैसे भेटले नाहीत किंवा फक्त निम्मे अर्धे पैसे भेटलेत अशा सर्व बहिणींसाठी सर्व पूर्ण पैसे कधी भेटणार याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर पहिली आणि अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री त्यांच्या गावी गेले होते, परंतु अखेर काल ते परत आलेले आहेत आणि परत आल्याच्यानंतर त्यांनी लगेच तातडीची बैठक जी आहे ती बोलवली होती. आणि ही तातडीची बैठक बोलवण्याचे मागचे कारण म्हणजे फक्त एकच होते, ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बहिणीने दिलेले भरभरून प्रेम आणि त्यामुळेच त्यांनी ही बैठक बोलवली होती की जरी पद नसेल किंवा काही गोष्टी असतील तरी बहिणींचा लाडका भाऊ हे पद माझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. आणि त्यामुळेच आता ही बैठक पार पडलेली आहे. आणि बैठकीअंतर्गत ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत, ज्या महिलांना फक्त 1500 रुपये भेटले किंवा फक्त 3500 रुपये भेटले आणि ते 7500 रुपयापैकी अत्यंत कमी किंवा मुबलक रक्कम जी आहे ती भेटलेली आहे, तर अशा बहिणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय नेमकं काय असणार आणि पैसे जे आहेत ते आता एकूण 3 टप्प्यात वाटप केले जाणार आहेत. हे 3 टप्पे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत आणि आता हे महत्त्वपूर्ण टप्पे नेमकं कशा पद्धतीने ठरणार आणि कोणत्या महिलांना त्या 3 टप्प्यात पैसे भेटणार संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे पहिला टप्पा जो आहे तो पार पडणार आहे, त्याची तारीख देखील आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे, त्याच्यानंतर तिसरा टप्पा देखील आहे, तो देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि चौथ्या टप्प्यामध्ये आपण एक काही महिलांसाठीच्या नवीन योजना ज्या आहेत त्या इंट्रोड्यूस केल्या जाणार आहे, ते देखील आपण माहिती पाहणारच आहोत. पहिला टप्पा जो आहे तो पार पडणार आहे 5 डिसेंबर ते 10 डिसेंबर. हो मित्रांनो, 5 डिसेंबर ते 10 डिसेंबर हा अत्यंत महत्त्वपूर्ण तारीख ठरणार आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी, कारण की या तारखेअंतर्गत काही निवडक महिलांना पैसे येणार आहेत. त्याच्यानंतर हे पहा, प्रत्येक टप्प्यात वेगवेगळ्या महिलांना पैसे येणार. ज्या महिलांचे फॉर्म उशिरा भरले किंवा ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट होऊन परत झाले, तर अशा प्रत्येक महिला वेगवेगळ्या करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो असणार आहे 10 डिसेंबर ते 15 डिसेंबर आणि तिसरा टप्पा असणार आहे 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर. यामध्ये अशाच प्रकारचे 3 टप्पे जे आहेत ते प्रत्येक डिसेंबर महिन्याच्यामध्ये पार पडणार आहेत. आता तुम्ही म्हणाल सर पहिल्या टप्प्यात कोणाला पैसे येणार, तर हे पहा, ज्या महिलांनी सुरुवातीला फॉर्म भरले होते जुलै असेल, ऑगस्ट असेल, या 2 महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत अशा महिलांना 5 ते 10 डिसेंबरच्या दरम्यान या पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत पैसे वाटप केले जाणार आहेत. कारण की हे पहा, ज्या महिलांनी अगोदर फॉर्म भरून सुद्धा त्यांना पैसे आले नाही, त्यांचे आधार कार्ड ओके होते, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होत्या आणि सर्व गोष्टी ओके असूनसुद्धा पैसे आले नाही, तर यामागचे एक कारण म्हणजे स्क्रुटिनी आहे मित्रांनो. स्क्रुटिनीमुळे भरपूर महिलांना पैसे येण्यापासून त्या महिला वंचित राहिलेल्या आहेत. त्यामुळे आता 5 ते 10 डिसेंबर दरम्यान ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट दरम्यान अर्ज केले आहेत अशा महिलांना पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे 10 डिसेंबर ते 15 डिसेंबर. तर या तारखेअंतर्गत अशा महिलांना पैसे येणार आहेत ज्या महिलांनी सुरुवातीला फॉर्म तर भरले होते, परंतु त्यांचे आधार कार्ड लिंक नसल्यामुळे ते आधार कार्ड त्यांनी नंतर जाऊन लिंक केले आहेत. बँक खाते दिल्याच्या नंतर किंवा सर्व गोष्टी फॉर्म भरल्याच्या नंतर ज्या महिलांनी आधार कार्ड लिंक केले आहे अशा महिलांना 10 ते 15 डिसेंबर या तारखेच्या अंतर्गत पैसे वाटप होणार आहेत. आता तिसरा टप्पा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की या टप्प्याअंतर्गत 6वा अधिक 7वा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे, परंतु त्या निवडक महिला असणार आहेत. यामध्ये देखील काही महिला ज्या आहेत त्या योजनेतून सरळ सरळ बाद केलेल्या आहेत. जवळपास 45 लाख महिला योजनेतून बाहेरच काढून टाकल्या आहेत थोडक्यात, कारण की त्या महिलांनी अ अ किंवा म्हणून अप्रत्यक्षपणे त्यांनी लाभ घेतलेला आहे की, कारण की जे त्या इतरही योजनेचा लाभ घेत होत्या, परंतु तरी देखील त्या योजनेचा लाभ त्यांनी घेतलेला आहे. अशा कारणामुळे त्यांना योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. आता त्या महिला कोणत्या असणार ते आपण पुढे जाणूनच घेऊया. तसेच काही बँका ज्या आहेत त्या निवडक बँकामध्ये पैसे येणार आहेत तीही माहिती आपण जाणून घेऊया. परंतु आता तिसरा टप्पा देखील तुमच्या लक्षात आला असेल, ज्या महिलांनी 6वा अधिक 7वा हप्ता जो आहे तो तिसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत भेटणार आहे. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे पैसे एकूण किती भेटणार महिलांना, तर हे पहा 4200 रुपये कशा पद्धतीने, तर 2100 अधिक 2100 रुपये म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे पैसे एकूण 42 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता हे 415 रुपये म्हणा किंवा याऐवजी 2500 रुपये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत भेटणार होते, ते काही महिलांना भेटले आहेत, काही महिला राहिल्या आहेत आणि जवळपास 70 ते 80% महिला ज्या आहेत त्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे आता 2500 रुपये कोणाला भेटणार, तर हे पहा, ज्या महिलांच्या नावावर अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत उज्ज्वला गॅसचे कनेक्शन आहे अशाच महिलांना हे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे जरी उज्ज्वला गॅसचे कनेक्शन नसेल तरी गॅस घेताना किंवा जरी उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर गॅस घेताना बुकिंग करून गॅस घ्या, ही सबसिडी तुमच्या खात्यावर 100% पडून जाईल. आता पुढील अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट पाहूया. हे बघा, मुख्यमंत्री कोण होणार किंवा कोणीही मुख्यमंत्री झाला तरी जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत तोपर्यंत तरी बहिणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जरी मला पद नसेल तरी मी बहिणींचा लाडका भाऊ या पदाच्या अंतर्गत पदानुसार म्हणजे त्यांनी एक स्वतःलाच एक सांगितले आहे की जोपर्यंत बहिणींना पैसे भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, बहिणींना त्यांचे पैसे 100% वाटप केले जाणार आहेत. आता 10 जिल्ह्यामध्ये फायनल झालेले आहेत की या 10 जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते सर्वात अगोदर येणार आणि निवडक महिलांनाही पैसे ज्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता हे 10 जिल्हे नेमकं कोणते आहेत तर त्या 10 जिल्ह्याचे नावे देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. परंतु त्याच्या अगोदर काही गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. 45 लाख महिला योजनेतून बाद झालेल्या आहेत, म्हणजे बाहेर काढून टाकण्यात आलेल्या आहेत. आता या 45 लाख महिला नेमकं कोणत्या असणार आहेत आणि या योजनेतून कशामुळे बाहेर काढलेल्या आहेत, तर त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे स्टेटस, तुम्ही इथे फॉर्मचे स्टेटस आहे ते अप्रूव्ह झाले की नाही ते पाहू शकता. जर असे स्टेटस अप्रूव्ह असेल, संजय गांधी योजना किंवा त्याच्यासारख्या इतर कुठल्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत नसाल तर मग मात्र तुम्हाला पैसे 100% भेटणारच आहेत. आणि जर इथे येस असेल, या नोच्या ऐवजी जर येस असेल तर मग मात्र तुम्ही योजनेतून बाद केले जाणार आहेत. तसेच तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तरी देखील तुम्हाला पैसे येणार नाहीत. फक्त तुमचे स्टेटस असे असायला पाहिजे, अप्रूव्ह फॉर्म आणि संजय गांधीचा कुठल्याही प्रकारचा लाभ घेतलेला नसेल तर तुम्हाला पैसे जे आहेत ते अशा पद्धतीने पाठवले जाणार आहेत. 1,500 रुपये म्हणा, 3,000 रुपये म्हणा, हे पहिले पैसे पाठवले आहेत. आणि याचप्रमाणे आता पेड असे स्टेटस येणार आहे आणि ज्या महिला राहिल्या आहेत अशा महिलांना पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. एकूण रक्कम किती क्रेडिट केली जाणार ते देखील वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा नारी शक्ती दूत ॲपवर देखील तुम्ही हे चेक करू शकता. आता 8 बँकांना तर तातडीचे आदेश आलेले आहेत आणि जिल्हे देखील निवडक आहेत. त्यामुळे या 8 बँका नेमकं कोणते असणार आणि ते जिल्हे नेमकं कोणते असणार की त्या जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते डायरेक्ट महिलांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. त्या जिल्ह्यांचे आणि बँकांचे नावे देखील आपण लगेच पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे जिल्हे नेमकं कोणते राहिलेले आहेत किंवा नेमकं विषय उशीर झालेला कुठे आहे तर ते आपण जाणून घेऊया. हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, आपण 3 टप्पे केलेले आहेत की या 3 टप्प्यामध्ये महिला राहिलेल्या आहेत. कारण की हे पहा, इकडे 10 ते 20% महिला, येथे 30% महिला आणि येथे जवळपास 70%पेक्षा जास्त महिला राहिलेल्या आहेत. कारण की जो तुम्हाला माहितीच आहे, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, तर या ठिकाणी पैसे आले होते. 7,500 रुपये महिलांना भेटलेले सुद्धा आहेत आणि आता त्या महिला 6व्या अधिक 7व्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, सातारा असेल किंवा मुंबई शहर, मुंबई उपनगर असेल, तर या ठिकाणी भरपूर महिला राहिलेल्या आहेत आणि त्यांना 7,500 रुपये तर भेटले नाहीतच नाही, परंतु 1 रुपयासुद्धा काही महिलांना भेटलेला नाही. तर अशा महिलांना सर्वात अगोदर पैसे जे आहेत ते वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये निवडक महिला असणार आहेत, ज्या महिला सर्व आधार कार्ड लिंक आहे, सर्व गोष्टी ओके आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सर्व गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत, अशा महिलांना सर्वात अगोदर पैसे भेटणार. तर परंतु तुमच्या पुढे व्हिडिओच्या जाण्या अगोदर एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपण ज्या महिलांना पैसे भेटले नाही त्यांच्यासाठी एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. तो प्रयत्न म्हणजे नेमकं काय असेल तर आपण अशा महिलांची यादी तयार करणार आहोत ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत आणि ती यादी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अकाउंटवर आपण फॉरवर्ड करणार आहोत. ती कंप्लीट थोडक्यात तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे पैसे नसते भेटले तर कमेंटमध्ये आप सांगून व्हिडिओला लाईक करूनच कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुमची कमेंट उचलून धरू आणि त्या कमेंटला जवळपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे डेस्कटॉप साईटवर आपण पाठवून देणार आहोत. चला तर आपण आता बँका नेमकं कोणत्या आहेत त्या बँका पाहूया. सर्वात प्रथम पहिली बँक आहे मित्रांनो SBI, State Bank of India. त्याच्यानंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँक, इथे लोगो नाही परंतु हो इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे. त्याच्यानंतर IDFC first bank आहे, त्याच्यानंतर ICICI bank आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, ॲक्सिस बँक किंवा इंडियन बँक आहे. तर अशा पद्धतीने ज्या नॅशनलाइज बँक आहेत किंवा ज्या बँकेमध्ये आधार कार्ड व्यवस्थित लिंक होते आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर आहेत, IDFC फर्स्ट त्यांना कोड असतो एक, त्या कोडचे नाव काय आहे, IFSC code असतो मित्रांनो. तर ते IFSC code ज्या बँकांना आहे, सर्व गोष्टी ओके आहेत, अशा बँकामध्ये पैसे जे आहेत ते लवकरात लवकर ट्रान्सफर होणार आहेत. आता लाडक्या बहिणींचा सरकार, बहिणीमुळे सरकारचा दणदणीत विजय झालेला आहे, तर बहिणीसाठी एक स्पेशल गिफ्ट तर बनतच आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तर त्यांनी बहिणीसाठी 3 मोठे गिफ्ट ठेवलेले आहेत. पहिले गिफ्ट आहे गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत, जे की तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरे गिफ्ट आहे मित्रांनो शिलाई मशीन योजना, जी की येणाऱ्या काळात म्हणजे 4-5 दिवसात फॉर्म सुटणार आहेत आणि ते फॉर्म सुटल्यानंतर सर्वात अगोदर अपडेट आपण देणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शिलाई मशीन फॉर्म सुटल्यानंतर फक्त जवळपास 2 ते 3 हजार महिलांना प्रत्येक जिल्ह्यानुसार शिलाई मशीन वाटप केली जाणार आहे आणि ती शिलाई मशीन भेटण्यासाठी लवकर अर्ज करणे गरजेचे ठरणार आहे. ते नवीन अर्ज सुटणार आहेत, ते अर्ज सुटल्यानंतर आपण सर्वात अगोदर अपडेट घेऊन येणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर स्मार्टफोन योजना वाटप, जे योजनेचं सध्या तरी काही निकष नाही, परंतु जर वाटप चालू झाले तरी देखील ही योजना चालू होऊ शकते, कारण कोकणात मंत्री उदय सामंत यांनी पैसे किंवा मोबाईल जे आहे ते स्मार्टफोन वाटप केले होते. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.